नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी पुण्यतिथीपर्यंत चला आपण करू वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत सात दिवस ही स्वामी सेवा स्वामी सेवा करा. अखंड स्वामी कृपा तुमच्यावरती होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं तुम्हाला खूप खूप मनापासून स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, सगळ्या स्वामी भक्तांचा शुभ गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला स्वामी कृपेने तुमच्या सर्व स्वामी स्वामींकडे सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करते. तारखेप्रमाणे आता सप्ताह चालू होणार आहे. यांच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्र सप्ताह असतो. अखंड अखंड स्वामी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही विचार करा, संपूर्ण विश्वामध्ये सामूहिक गुरुचरित्राचे पारायण घडत असतं. आता काय होतं ना, काहीतरी सांसारिक अडचणी असल्यामुळे आपल्याला पारायण करणं शक्य होत नाही किंवा काही अडचणी आहेत, जबाबदारी आहेत आहे त्याच्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. तुम्हाला श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण सांगितलं होतं, तुम्ही त्यात सुद्धा पारायण करू शकता. पण अगदी काही महिलांची अडचण आहे की ते ती सुद्धा पारायण करू शकत नाही. पण बघा, सामूहिक सेवा, आता ह्या सामूहिक सेवेचं जर पुन्हा आपल्याला भेटलं तर खरं तर खूप पुण्य मिळावं म्हणून पारायण तर आपण करत असतो आहोत, पण तरीसुद्धा ना या संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळावं यामुळे ब्रह्मांडामध्ये ज्या काही सेवा घडणार आहेत त्यांच्यामध्ये माझा खूप खूप स्वामींचरणी आशीर्वाद. सात दिवसामध्ये जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल, सप्तशती गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही महाराजांची तर सेवा नक्की करू शकता. तर चला आता आपण सेवा करू. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या जेवढ्या जमेल तितक्या तितकी तितक्या त्या सेवेची ऊर्जा आपण घेण्याचा प्रयत्न करूया. ती सेवा जास्त प्रमाण जागृत होणार आहे. आता जर आपण केंद्रामध्ये सा पारायण केलं, याग आहे नवचंडी म्हणजे दुर्गा सप्तशती याग होतं, ज्याला आपण चंडी याग म्हणत असतो. स्वामी चरित्र सारामृताचं हवनयुक्त पारायण होत असतं, ज्याला आपण स्वामी याग म्हणत असतो. अजून गीताई याग असते आणि गणेश याग असतो. इतक्या प्रमाणात प्रमाणात या सेवा अखंड हरिनाम सप्ताह होत असतो. म्हण म्हणजेच काय, अखंड स्वामी नामाचं जप चालूच असतं, ज्याला आपण प्रहर सेवा म्हणतो. तर या प्रहर सेवा सगळ्या सेवेमध्ये जर आपण सेवा केली आणि काही पण कुठलाही नियम न अटी न मला हे द्या ते द्या काहीच असं मनात नाही. फक्त आपण बघा, नेहमी आयुष्य जगत असताना आपण पैशाचा बॅलन्स कसा ठीक ते वाटणं पण स्वाभाविक आहे. पण आता मला जर मी दहा रुपये दिले दहा रुपये कमवते तर मला पाच रुपये सेविंग व्हायला पाहिजे. भविष्याचं काय होईल मला माहीत नाही, पण मला उद्याचं एक म्हणताना अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. मला तो पैसा लेकराबाळांसाठी आहे. म्हणजेच काय, तर ही आहे सेवे सेवाच सेवा की या सात दिवसामध्ये सेवेमध्ये ना मला तेवढा मला माझ्या आयुष्याचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. या सात दिवसामध्ये आपल्याला अखंड सेवे सेवेचा तुमचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. आता सेवा म्हणाल तर अर अर्थात महाराजांचा प्राण असणारा श्री गुरुचरित्र स्वामी श्री स्वामी चरित्र पा पारा सारामृत पारायण करायचं आहे. आता एक पारायण म्हटलं तर अगदी कंजूसपणा, दिवसातून एक पारायण करू का म्हणजे का अगदी सेवाच सेवाच सेवा कंजूसपणा करता असं म्हणायला हरकत नाही. कारण एक अध्याय वाचायला जो नवीन आहे त्यालासुद्धा अगदी दोन मिनिटे लागू शकतात. अध्याय किंवा दोन ते अडीच म मिनिट लागू शकतात. तुम्ही रोज तीन अध्याय वाचले तर जर रोज एक संपूर्ण पाठ वाचला तर म्हणजे काय, एक ते एक एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृत पारायण केलं तर तुमचे सात पारायणं होतील. तुम्ही विचार केलाय का की सप्ताह काळामध्ये तुम्ही सात पारायणं होतात, तर जर केंद्रामध्ये सांगायला गेलं तर दुपारीसुद्धा केंद्रामध्ये चंडीयाग झाला तर दुपारी कुंकुमार्चन होतं, ते हरी अर्चन होतं. स्वामी चरित्र सारामृत दुर्गा सप्तशती अखंड सेवा चालूच असते. जर तुम्ही माझ्या केंद्रात सांगा सांगाल तर दुपारी चा चालता बोलता सारामृताचं पारायण करतात, सामूहिक पारायण चालूच असतं, भरपूर लोकसंख्या असते. मग जर या सेव सगळे सेवा करताय तर आपण घरात बसून एक पारायण केलं तर आपलं काय बिघडतं? आता चे चंडी बैठकीतच म्हण करावं तर तुम्हाला जर मुलं मोठे असतील तर काही जास्त सेवा तुम्ही नसेल करू शकत, तुम्ही एका बैठकीत करावं. आता स्वामी चरित्र सारामृत एक मे दीड तासामध्ये तुमचं दीड तासामध्ये खूप झाले. खरं तर एका तासातच वाचन होतं, कारण अध्याय खूप जास्त छोटे छोटे आहेत, तर ते तुम्ही करू शकता किंवा झाले तरी सात सात पारायण तुम्ही करू शकता. मासिक पाळी आली तर तुम्ही थांबवू शकत नाही, मग कंटिन्यू तुम्ही करू शकता, असंच करू शकता. आता बऱ्याच वेळा असं होतं की कमेंटमध्ये असं सांगतात की मला पारायणाला बसायचं आहे गुरुचरित्राच्या, मग दोन दिवस कुणालाही वाचायला सांगितलं तर नंतर ते पठण केलं तर चालेल का? हो, जर तुम्ही केंद्रात सामूहिक पारणा पारायणाला बसणार आहात तर सामू सुरुवातीचे दोन दिवस कोणी वाचेल तरी चालेल, नंतर तुम्ही पठण करू शकता या पद्धतीने. पण बघा, इच्छा जर असेल तर मार्ग निघतोच. फक्त तुम्ही महाराजांकडून घेणार. मला माहिती आहे यावेळेस मला पारायण करायचं आहे, माझं पण एकदम सुखरूप पारायण होणार आहे. कारण तुमचं बोलणं आणि महाराजांचं करणं हा वेगळा वेगच तेवढा असतो. तुम्ही फक्त बोला, महाराज आपल्यासाठी बसलेलेच आहेत. आपल्याला काय करायचं आहे, ज्या अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी महाराज आपले बसलेले आहेत. तर सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृताची पारायणाची सेवा आपण करती बघू. ज्यांना काही जमत नाही त्यांनी सात सात अध्याय रोज वाचावे. तीन पारायणं जे तुम्ही दिवसभरातून संपूर्ण तुम्ही वाचन पूर्ण करू शकता. स्वामी चरित्र सारामृत कधी पठण करू शकता. फक्त बा बारा ते साडेबारामध्ये ही सेवा आपण करायची नाही, मग आपण पठण करू शकतो. सहाला, सातला, आठला, नऊला, दहाला अगदी प पठण करू शकतो.
श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायचं म्हणायची माळ रोज एक टाईम चालता बोलता उठता बसता आपण केली तर इथे बसून ठीक आहे, असं काही नाही. महाराजांची मूर्ती आहे पण माळ पण तुम्ही नको म्हणता, कुठलाही विचार नाही, कुठली अडचण नाही, कुठलेही संकट नाही, काहीच नाही. स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं काम बाजूला ठेवा, फक्त मी आणि माझे महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुमची बघा सेवा चालू ठेवा. नेहमी तुमच्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचे, तुमच्या श्वासाकडे तुम्ही लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठलेच मनात विचार नाहीत. सुरुवातीला त्रास होईल, अर्धा माळेकडे काय मन लागणारच नाही. आणि मग आपल्या त्या गोष्टीकडे, आवाजाकडे, जिथून श्वास आहे तिथून त्याच्याकडे जर लक्ष केंद्रित केलं तर मग कुठलेच विचार जगाच्या पाठीवर कुठलेही विचार आपल्या मनात येणार नाही. एवढा प्रभावी आहे हा मंत्र. त्यानंतर आपल्याला स्वामीचं तारक मंत्र म्हणायचं आहे. जर पठण करायची इच्छा असेल तर तुम्ही पठण करू शकता. आता बघा, गुरुचरित्र करणं शक्य होत नसेल तर संक्षिप्त संक्षिप्त गुरुचरित्र नक्की करा. ते आणून कुठल्या पण केंद्रात, कुठल्याही दुकानामध्ये ते केंद्रात मिळतं ते बरं. संक्षिप्त गुरुचरित्र हा सुद्धा एक खूप मोठा ग्रंथ आहे, जी जो तुम्हाला वैयक्तिक ग्रंथाचे मी एकदा पारायण केलं झालं होतं. ग्रंथ मिळेना तर मला आणून मी त्या ग्रंथ तुम्हाला जर मिळत नसेल तर मी आणून तुम्हाला देईल. एकदा केलेला आहे पण परत तो ग्रंथ मिळाला नाही. श्रीपाद श्री वल्लभ चालू असताना पण तो संक्षिप्त गुरुचरित्र पण आणायचा आहे. पण सध्या तरी या सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण चालू आहे आणि स्वामी चरित्र सारामृत सुद्धा मी पठण करणार आहे आणि महाराज हे करून घेणार आहेत. का कविता कोणी नाही. म आता आपण गुरु स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू. आता या सहा दिवसामध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचा चौदावा आणि अठरावा अध्याय रोज तुम्ही पठण करू शकता. आणि बघा, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय संध्याकाळी पठण करू शकता, हरकत नाही. आणि तुम्ही पट तुम्हाला जर कोणची इच्छा असेल, तुम्हाला आपलं दत्त बावन्नी सुद्धा अतिशय सुंदर सेवा आहे, ही सुद्धा सेवा तुम्ही नक्की करू शकता. आणि घोर कष्टोद्वारण सेवा करू शकता. रोज अकरा वेळा घोर कष्टोद्वारण उद्धार स्त्रोत घेऊ शकता, हे पठण करू शकता. घोर कष्टोद्वारण स्त्रोत या जो याची सेवा करतो त्याला त्याचा अनुभव आलेलाच आहे. घोर कष्ट उद्धार स्त्रोत म्हणजेच आपल्या आयुष्यात आलेले जे काही संकट, घोर कष्ट आहेत ते दूर करण्यासाठी ही सेवा केली जाते. किंवा घोर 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 कष्ट उद्धार म्हणजे आयुष्यामध्ये आलेले जे काही कष्ट आहे त्याचा उद्धार करण्यासाठी, ते कमी होण्यासाठी, त्याचा मुळासकट नायनाट करण्यासाठी, गौर कष्ट उद्धार करण्यासाठी हा स्त्रोत खूप सुंदर आहे. ह्या सेवेचे स्वतःला वैयक्तिक घेतलेले पण अनुभव आहेत. ज्या ज्या लोकांना सांगितलं त्यांनी ही सेवा केली आणि त्यांना खूप लवकर अनुभव आलेला आहे. काही सेवा आहेत जे तुम्हाला करणं शक्य होत नाही, तेव्हा तुम्ही काय करायचं सांगते. सात दिवसामध्ये महिला, मला माहीत आहे की महिला त्यांना याग पण असतं.
करायचं आहे. त्यांना प्रहर सेवा करायची असते, त्यांना गुरुचरित्र पारायण पण करायचं असतं, त्यांना आरत्या पण करायच्या असतात, त्यांना पाठ पण करायचे असतात. माहिती आहे एवढं भयानक कोण आहे तरी सुद्धा महिला प्रेमाने जुमून उठून करत असतात. या पारायणाला हजेरी लावतात. जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करत असतात. आता आरतीला आरती करणं सेवा आहे. केंद्रात जाणं, केंद्रातील साफसफाई करणं, चपला जागेवरती ठेवणं ही सुद्धा एक सेवा आहे. इकडची तिकडची स्वच्छता ज नाहीतर ज्याला आपण औदुंबर झाडाची झाडझूड करणं, त्याच्या खालचा जो झाडाचा स्पर्श जो काही पाला आहे तो स्वच्छ करणं किती मोठी सेवा घडते तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा आपण केंद्रामध्ये झाडझूड करतो तर झाडण्याबरोबर महाराज तुमचे सगळे सगळ्या सगळ्या समस्या झाडत असतात. ही सेवा जो करतो ना त्याला त्याचा अनुभव नक्की आलेला आहे. म्हणून या सात दिवसामध्ये मिळेल ती सेवा केंद्रात, मठात, मंदिरात जी मिळेल ती सेवा तुम्ही नक्की करायला बघा. खरं तर देवासमोर नेहमी नतमस्तक व्हायचं असतं आणि मी खूप ग्रेट आहे की मला खूप माहिती आहे, मी खूप वर्ष झालं सेवा करते, तर हे चुकीचं आहे. तुम्ही तुम्ही किती वर्ष झालं स्वामी सेवा करताय या चार या चार या गोष्टीचा काहीच हे नाही. मनापासून अंतःकरणातून तुम्ही किती शुद्ध आहात आणि मेन म्हणजे तुमचा भाव कसा आहे, तुमचे याच्यावरती काय आहे, तुम्ही कर्म कसे करता, हे सगळं महाराज जाणत असतात. म्हणूनच त्याच्यानुसार तुम्हाला फळ मिळत असतं. कर्माच्या भानगडीत महाराज पडत नाहीत, भोगाच्या भानगडीत महाराज पडत नाहीत. तुला तुझे कर्म आणि तुझा जो यो भोग आहे तो भोगायलाच लागेल, पण तो ती त्याची तीव्रता मात्र नक्की कमी करण्याचे महाराज कमी करतात. आणि म्हणूनच त्याच्यासाठी अध्यात्मात आलो तर महाराजांना सगळ्यात पहिला आपण काही देऊ शकत नाही. तुम्ही माझ्यासोबत आहे ना हेच खूप आहे. मला बंगला, गाडी, घोडा, पैसा काही नको. तुम्ही माझ्यासोबत राहात. अख्खं जग मी जेव्हा याच भावनेने जिंकेल तेव्हा सेवा अखंड स्वामी कृपा, यात काही शंका नाही. महाराजांच्या चरणी रुजू करते. आजची झालेली जी सेवा आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.